योगेश्वरी देवल कमिटीच्या ट्रस्टीची झालेली निवड शहरात चर्चेचा मुद्दा बनली आहे. शिवसेना उबाठा गटाने मंदिरासमोर काळ्या फिती लावून निदर्शने केली, त्यामुळे चर्चा अधिक झाली. ट्रस्टीची निवड पहिल्यांदाच झाली का? यापूर्वी अनेक वेळा निवडी झाल्या, लवकर कळत नव्हते. पूर्वीच्या ट्रस्टींना काही अपवाद वगळता अनेक दिग्गजांना वगळून निवडी झाल्याने अनेकांचा बीपी हाय झाल्याचे समजते. नवीन ट्रस्टीवर माजी नगराध्यक्ष पापा मोदी यांचे वर्चस्व दिसत असले तरी खरेच मोदीचे वर्चस्व असेल असेही दिसत नाही, कारण या ट्रस्टी निवडताना एका सावकाराची महत्त्वाची भूमिका होती अशीही दबक्या आवाजात आता चर्चा ऐकवास मिळत आहे. नियमाप्रमाणे या निवडीचे अधिकार धर्मादाय आयुक्तांचे असतात. असे असले तरी यापूर्वीच्या ट्रस्टी निवड करताना जो फॉर्म्युला वापरला गेला तोच झाला. असो, आज आम्ही ज्या मुद्द्याकडे आपले लक्ष वेधणार आहोत तो मुद्दा असा आहे की योगेश्वरी देवी मंदिराच्या मागच्या प्रवेशद्वारातून बाहेर पडताना डाव्या बाजूला पार्किंग मैदान आहे. त्या मैदानाच्या एका कोपऱ्यात जुने दगडी बांधकाम झालेले आहे. ते मंदिर आहे. काहींचे म्हणणे आहे की हे मंदिर महादेवाचे मंदिर आहे. या मंदिराची अवस्था पाहिली तर जमीन लेवल हे मंदिर झाले आहे. दुर्लक्षित मंदिराला जायला दगडी पायऱ्या आहेत. कोरीव काम दगडांवर केलेले दिसते. याचा अर्थ सदरील मंदिर पुरातन काळातील आहे. मग या मंदिराकडे भक्ताचे सोडा, या योगेश्वरी देवल कमिटीच्या यापूर्वीच्या असो किंवा आत्ता विद्यमान या ट्रस्टीचे एवढे दुर्लक्ष का, असाही सवाल उपस्थित केला जात आहे. आणखीन काही काळ अशीच अवस्था राहिली तर सदरील मंदिर मातीत झाकून जाईल. त्यापूर्वी दुर्लक्षित मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा अशी भक्तातून मागणी होत आहे. बघूया नव्या ट्रस्टीपैकी या मंदिरासाठी कोण पुढाकार घेतो की दुर्लक्षित केले जाते, येणारा काळ ठरवेल.